कोल्हापुरातील जुना बुधवार पेठेच्या विस्तारीकरण आणि सुशोभीकरण केलेल्या तालमीच्या वास्तूचा उद्घाटन सोहळा दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर झाला. राजर्षी शाहू महाराजांनी चांगले मल्ल आणि खेळाडू घडावेत, समाजात एकोपा राहावा या उद्देशानं तालमींना राजाश्रय दिला. हीच परंपरा तालमींनी जपावी अशी अपेक्षा खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली.
कोल्हापुरातील जुन्या आणि प्रसिद्ध अशा जुना बुधवार पेठ तालीम मंडळाला 187 वर्षाची परंपरा आहे. या तालमीच्या नूतन वास्तूचं उद्घाटन खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते आणि आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार जयश्री जाधव, युवराज मालोजी राजे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. तालमीच्या आजवरच्या वाटचालीची माहिती सुशील भांदिग्रे यांनी दिली, तर तालमीच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमांची माहिती अध्यक्ष रणजित शिंदे यांनी दिली. या तालमीच्या माध्यमातून चांगले पैलवान घडावेत अशी अपेक्षा खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त करून 11 लाख रुपयांचा निधी जाहीर केला. तालमीच्या वास्तुविस्तारीकरण आणि सुशोभीकरणासाठी हातभार लावता आला याचं समाधान असल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी माजी महापौर महादेवराव अडगुळे, माजी आमदार मालोजी राजे, जयश्री जाधव, उद्योजक सत्यजित जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला माजी नगरसेवक धनंजय सावंत, विलास केसरकर, इब्राहिम मुल्ला, अफजल पिरजादे, नंदकुमार मोरे, बाबा mahadik, शिवराज नायकवडी, RK Pawar, Vasantrao Mulik, माजी उपमहापौर दिगंबर फराकटे, रमेश पुरेकर, धनाजी दिंडे, विराज पाटील यांच्यासह तालमीचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.